लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षीही एच एस सी व एस एस सी परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये विशेष नैपुण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा गौरव सोहळा आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली व मराठी चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी एच एस सी व एस एस सी परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये विशेष नैपुण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा यथोचित असा सन्मान अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक व आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी एच एस सी व एस एस सी परीक्षेत विशेष यश संपादन करणाऱ्या कोपरगाव मतदारसंघातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा गौरव सोहळा आयोजित केला जातो. त्याप्रमाणे आज रविवार नऊ जून रोजी सकाळी कृष्णाई बँक्वेट हॉल कोपरगाव येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला आहे. या प्रसंगी अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक व आमदार आशुतोष काळे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सदर कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते पद्मकांत कुदळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन डॉक्टर मच्छिंद्र बर्डे तसेच सर्व संचालक मंडळ व उद्योग समूहाच्या संलग्न संस्थांचे पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आमचे खूप जुने मित्र संदीप चव्हाण आणि माननीय आमदार आशुतोषजी काळे साहेब, सर्वप्रथम मला इथे येण्याची संधी दिलीत आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. खरं तर या या बाजूला बसण्याची वेळ माझ्यावर कधी आली नाही, कारण मी शाळेत असताना कधीच गुणवंत नव्हतो. म्हणजे इतके मार्क्स मिळवून एखाद्या प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सत्कार वगैरे असा योग कधी माझ्या आयुष्यात आला नाही.
पण तुमच्या आयुष्यात आला आहे, त्यामुळे तुमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि या वयात आपला होणारा सत्कार किंवा सन्मान किंवा एखादा पुरस्कार, एखादं बक्षीस याच्यासाठी आपण आतुर झालेलो असतो त्या आणि त्यामुळे समोरची माणसं किती वेळ आता बोर करत बोलणार आहेत असे भाव तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतात. ते मी ओळखलेले आहेत, त्यामुळे मी जास्त बोर करणार नाही. मी अभिनेता आहे, मी काही नेता नाही, त्यामुळे आशुतोषजींसारखं मला बोलता येणार नाही. पण ज्यांनी ज्यांनी उत्तम यश संपादन केलेलं आहे त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यांच्या पालकांचं विशेष करून जास्त अभिनंदन, कारण पालक सक्षम असतील तर मुलं उत्तम तयार होतात. आणि दहावी आणि बारावी हा आपल्या कारकिर्दीचा, करिअरचा पाया असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे या दोन वर्षांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी उत्तम गुणवत्ता मिळवली, उत्तम मार्क्स मिळवले, यश संपादन केले, त्या सगळ्यांचं अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करतो. तुमच्या कुटुंबाला, तुमच्या शाळेला, तुमच्या गावाला तुमचा नितांत अभिमान वाटेल अशी कामगिरी यावेळेला तुम्ही केली आणि इथून पुढेही तुम्ही करत राहाल अशा सदिच्छा देतो. नाही, संधी तर प्रत्येक क्षेत्रात आहे, तशी आमच्याही क्षेत्रात आहे, निश्चित आहे. फक्त मा माझं असं सांगणं आहे, सल्ला नाही, सल्ला देण्याइतका मी मोठा नाही, पण माझं असं सांगणं असेल येणाऱ्या पिढीला की या क्षेत्रामध्ये जे ग्लॅमर दिसतं, चमचमीत सगळं चंदेरी दिसतं, झगमगाट दिसतो सगळा, त्याच्या त्याला भुलून जर का या क्षेत्रात यायची इच्छा कोणाच्या मनात झाली तर तसं होऊन देऊ नका. कारण जेवढा झगमगाट दिसतो तेवढाच ओबडधोबड आणि खडतर रस्ता आहे या क्षेत्रात पायावर उभं राहायचं असेल तर. कुठल्याही क्षेत्रात आहे, पण आमच्या क्षेत्रात जरा जास्तच आहे. कारण आत्ताच मागच्या वर्षी झालेल्या सर्व्हेनुसार जवळपास भारतभरातून पंच्याहत्तर ते ऐंशी हजार लोक रोज अभिनय क्षेत्रात कारकीर्द करण्यासाठी येतात, रोज. अशा परिस्थितीमध्ये आप आपली जी भाषा आहे त्या भाषेमध्ये आपण यश संपादन करणं, मुळात आधी काम मिळवणं, काम मिळवल्यानंतर ते उत्तम प्रकारे करणं, ते यशस्वी करून दाखवणं, मग ते यश मिळाल्यानंतर ती जबाबदारी टिकवणं आणि मग ती कायम शेवटपर्यंत टिकवून ठेवणं, या खूप अवघड गोष्टी आहेत. त्यामुळे जसं दहावीचा अभ्यास तुम्ही पूर्ण वर्ष मन लावून करता, बारावीचा अभ्यास पूर्ण वर्षभर मन लावून करता, कारण पुढचं करिअर त्यावर अवलंबून असतं. तसं इथलं प्रत्येक प्रोजेक्ट आम्हाला दहावी बारावीच्या पेपरसारखंच द्यायला लागतं, कारण त्याच्यावर आमचं पुढचं आयुष्य अवलंबून असतं. सो अत्यंत खडतर प्रवास आहे. त्यामुळे जर का त्या झगमगाटाला भुलून कोणाला यावं असं वाटत असेल तर येऊ नका. खरोखर कष्ट करण्याची तयारी असेल तर नक्की या. माझं पर्सनल मत असं आहे की पालकांनी मुलांच्या मागे लागलं नाही पाहिजे, मुलांच्या मागे उभं राहिलं पाहिजे.
वा वा क्या.
माझ्या मोठ्या मुलाला सार्थकला अभिनय क्षेत्राची अजिबात आवड नाही, त्याचं वेगळंच काहीतरी क्षेत्र आहे. तो इंटरनॅशनल मार्केटिंग मॅनेजमेंटसाठी चार वर्ष जर्मनीमध्ये राहिला, शिकला. सो त्या क्षेत्राचा माझा काही संबंधच नाही, त्यामुळे मी त्या त्याच्यात त्याला सल्ला देण्याचं काही कारणच नव्हतं. पण त्याचं त्याचं क्षेत्र त्याने त्यांनी निवडलं, त्याच्या मागे उभं राहण्याचं काम मी केलं, त्याला जे हवं नको ते देण्याचं काम मी केलं, त्याला बळ देण्याचं काम केलं, त्याला पाठिंबा देण्याचं काम केलं. माझा छोटा मुलगा आत्ता लास्ट इयरला आहे मुंबईमधल्या रुईया कॉलेजमध्ये. त्याला वाटतंय की त्यांनी या क्षेत्रात यावं, पण त्याचं अजून ठरलेलं नाही. त्याला जे वाटेल ते करण्यासाठी त्याच्या मागे मी आणि माझी बायको नक्की उभं राहणार. पण हेच कर तेच कर असं आम्ही त्याच्या मागे लागणार नाही. मुलांना काय वाटतं, काय कशात आपण करिअर करावं, त्यांचा कल काय आहे, हे पालकांनी बघणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. काय म्हणजे मी आत्ता म्हणालो की मी काही गुणवंत विद्यार्थी वगैरे नव्हतो, पण खरं सांगायचं तर मला चौथीची स्कॉलरशिप आहे, मला सातवीची पण स्कॉलरशिप आहे. आठवी नववी दहावी ठीक आहे, दहावीमध्ये मला फर्स्ट क्लास आहे, बारावीत पण मला फर्स्ट क्लास आहे. पण अकरावी दहावी अकरावी बारावी जस जसं नाटक आयुष्यात आलं, नाटक म्हणतोय मी, नाटकं नाही म्हणतोय, अनुस्वारांनी खूप गोष्टी बदलतात. जसं नाटक आयुष्यात आलं तसं शिक्षणाकडे आपोआप लक्ष कमी होत गेलं. त्यामुळे अकरावी बारावी नंतरचे मार्क्स जाहीर सांगण्यासारखे नाही आहेत, त्यामुळे तो प्रश्नही मला विचारू नका. पण पण झालं असं की मला त्या क्षणी मला उमगलं की मला जे करायचंय ते हे आहे. मी जर का कुठे करिअर करू शकतो तर या क्षेत्रात करू शकतो. कुठे नोकरी करण्याची वृत्ती माझी नाही, कुणाच्या हाताखाली काम करणं माझ्या रक्तात नाही. माझ्या हाताखाली शंभर लोक काम करतील अशी माझी वृत्ती आहे. तर मग म्हणून म्हणून तेव्हाच माझं ठरलं होतं की दिग्दर्शक व्हायचं. त्यामुळे दुसरं काही मला जमणार नाही हे मला तेव्हाच कळलं होतं आणि माझ्याही पाठीमागे माझे पालक उभे राहिले, म्हणून मी आज इथे तुमच्यासमोर भाषण देण्याइतपत पात्रता मिळवलेली असं मला वाटतं. तर मोठा मुलगा जो जर्मनीत शिकायला गेला त्याला बारावीला, आशुतोषजी, त्याला बारावीला शहाण्णव टक्के मिळाले.
वाह! क्या बात है!
तर त्यांनी मला जेव्हा येऊन सांगितलं शहाण्णव, मला बाबा मला शहाण्णव टक्के मिळाले, तर तेव्हा पटकन माझ्या डोक्यात एक विचार आला की शहाण्णव हे फक्त आयुष्यात मी सालच पाहिलंय, मार्क नाही पाहिलं. किंवा माझ्या दहावी अकरावी बारावी तिन्हीचे एकत्र केले तरी शहाण्णव नाही होणार. कोणती काय वाटतं?
धर्मवीर धर्मवीरसाठी जोरदार टाळ्या. अप्रतिम सर, मी आपलं समस्त कोपरगावकर वासियांच्या वतीने, सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक वृंदांच्या वतीने आणि या कोपरगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय आशुतोष दादा काळे साहेब यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपले
मला तुम्ही आता चार पाच प्रश्न विचारले, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, किंवा हा प्रश्न तुम्हाला पण आहे, विद्यार्थ्यांना आहे.
विचारा सर.
मला उत्तर कोण देईल तो विद्यार्थी मला फार आवडेल किंवा ती विद्यार्थिनी मला फार आवडेल.
वा, क्या बात.
मला सांगा, आपण आता समजा, साहेब तुमचं नाव आहे
Chavan sir, Chavan sir.
Chavan, Chavan सरांना मी समजा ए एक हे पेन हे मी त्यांना गिफ्ट दिलं समजा, द्या मला परत, तर मला ते परत घेता येतं. मी कुणालाही काहीही दिलं तरी ते मला परत घेता येतं, त्यांनी मला काही दिलं तरी त्यांना परत घेता येतं. अशी कोणती गोष्ट आहे जी एकदा दिली की आयुष्यात कधीही परत घेता येत नाही?
वा, कॉमन सर.
सगळे म्हणून तुम्ही गुणवंत आहात, म्हणून तुम्ही
मुळात सोहळाच गुणवंत विद्यार्थ्याचा आहे, ते गुणवंतच आहे.
वा वा वा.
ज्ञान हे.
तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ही या गोष्टीचं महत्त्व लक्षात घ्या, ती एकदा दिली की ती परत घेता येत नाही. त्यामुळे आपल्याला जो देणारा आहे तो मोठा आहे हे कायम भान ठेवा. आपला गुरु,
वा,
आपण जो काही दिवस बघतोय तो आपल्या गुरुमुळे बघतोय. मग ते गुरु तुम्ही आईला माना, वडिलांना माना, शाळेतल्या शिक्षकांना माना, कुणालाही मानू शकता, पण एकदा त्याला गुरु मानलं की त्याच्याप्रती आयुष्यभर शेवटपर्यंत श्रद्धा ठेवा की तुम्हाला यश मिळणारच मिळणार.
क्या बात है, क्या बात है सर. आणि म्हणूनच कविवर्याने म्हटलं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हातही घ्यावे. हात घ्यायचे म्हणजे हात नव्हे घ्यायचे, त्यांची देण्याची वृत्ती, दान करण्याची वृत्ती आपण घ्यायची आहे आणि तीच आज तुम्ही आम्हाला दिली. तुम्ही जरी थोडं बोलला असाल तरी त्यातनं मात्र बरंच काही तुम्ही देऊन जात आहात. पुन्हा एकदा आम्हा सर्वांच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
दोन्ही स्टँडर्डमध्ये चांगल्या पद्धतीने यश संपादन केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. तसेच मी त्या सर्व पालकांचं आणि आपल्या सर्व शिक्षकांचं देखील अभिनंदन करतो, कारण ते देखील तेवढ्याच अभिमानास किंवा अभिनंदनास पात्र आहेत, म्हणून त्यांचं देखील अभिनंदन. आपण वर्षभर चांगल्या पद्धतीने मेहनत करून हे यश संपादन केलं. तर म्हणजे आपण विचार जर केला तर या वयामध्ये आणि या काळामध्ये आपलं मन विचलित व्हावं असे अनेक गोष्टी आहेत.
जसं आता आपण पाहतो सोशल मीडिया आहे, पिक्चर टी व्ही तर आहे, परंतु ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अनेक त्या ठिकाणी सिरीज आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन म्हणजे कधी बघावं आणि कशी कधी ते चालू ठेवावं हे काही बंधन नाही. आणि म्हणून विचलित होण्यासाठी अनेक त्या ठिकाणी गोष्टी, परंतु आपण सर्वांनी आपल्या इच्छा मारून किंवा आपल्या मनावर ताबा ठेवून वर्षभर मेहनत केली आणि चांगल्या पद्धतीचा निकाल आपल्याला या ठिकाणी घेतला. आपण सर्वजण भविष्यामध्ये कुठे जरी गेले, ही जरी आपण म्हणतोय का दहावी बारावी आपल्या जीवनाची सुरुवात आहे, या जीवनामध्ये कुठे काही करायचं असलं, येत्या जीवनामध्ये कुठे जायचं असलं त्याच्यापासून सुरुवात त्या ठिकाणी होते. आणि म्हणून ज्या ठिकाणी आपण काम कराल तिथे देखील आपल्याला मन विचलित करण्यासाठी अनेक प्रकारच्या गोष्टी असतील, परंतु आपण सर्व ज्या पद्धतीने वर्षभर मेहनत करून या यशाचं संपादन केलं तसंच आपण जीवनामध्ये संपादन करावं अशा प्रकारची शुभेच्छा आपल्याला या निमित्ताने देतो. आपण सर्वजण जाणतो आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती A P J Abdul Kalam sir, जे मिसाईल मॅन म्हणून पण ओळखले जातात, त्यांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की आपला देश हा महासत्ता होणार आहे. महासत्ता कशाच्या जोरावर होणार आहे? तर आपल्या सर्वांच्या, तुमच्या माझ्यासारखे तरुण यांच्या विश्वासावर त्यांनी आपला देश महासत्ता होईल असं त्यावेळेस सांगितलेलं होतं. आणि मला खात्री आहे, आपल्यासारखे तरुण जर या देशामध्ये ज्या ज्या कुठल्या आपण क्षेत्रामध्ये काम कराल त्याच्यामधून निश्चितपणाने आपला देश जगात एक नंबर झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण ज्या क्षेत्रामध्ये काम कराल, माझी एवढीच विनंती राहील, आपला देश कसा घडेल, आपला देश पुढे कसा जाईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण जे आपले आज प्रमुख पाहुणे आलेले सिने अभिनेते प्रसादजी ओक यांना आपण सर्वजण बघत आलेले, धर्मवीर पिक्चर असेल, धुराळा पिक्चर असेल, महाराष्ट्राची हास्यजत्रा असेल, त्याच्यामधून आपण जज म्हणून किंवा एक डायरेक्टर म्हणून पण आपण अनेक पिक्चर त्या ठिकाणी लोकांच्या मनोरंजनासाठी आणले किंवा त्याच्यामध्ये काम केलं आणि त्याच्यामधून आमचं चांगल्या पद्धतीने मनोरंजन झाले. मी कोपरगाव मतदारसंघाच्या वतीने आपलं स्वागतही करतो आणि आपल्या आपलं नाव अभिनय क्षेत्रामध्ये मोठं आहेच, परंतु अजून मोठं व्हावं आणि अजून आपल्याला पुरस्कार आणि अजून आपले पिक्चर याच्या माध्यमातून आमचं मनोरंजन व्हावं अशा प्रकारची शुभेच्छा, अशा प्रकारची प्रार्थना साईबाबांच्या चरणी करतो. आपल्या या कार्यक्रमासाठी आपण वेळ काढून आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढला आणि आमच्या सर्वांच्या आनंदामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपलं स्वागत करतो, म्हणजे आभार मानतो.
म्हणा, आशुतोष म्हणा, तर यांना प्रथम ज्येष्ठ नागरिकांकडून कार्यक्रम ठेवल्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. नंतर आपले आपली गुरु कोण असतं तर मातृदेवो भव, आई हे आपली गुरु असते. गुरु शिष्यांचं नातं इतकं जबर असतं का ते टिकवणं फार महत्त्वाचं असतं. आईचं टिकतं, पण शिक्षकाचं जे नातं असतं, गुरु आपले असतात, ते प्रत्येक मुलाने आयुष्यभर ते नातं जपलं पाहिजे. गुरु शिष्याचं नात्याचं फार महत्त्व आहे. गुरु माणसाला काय तरुण नेतो आणि काय नाही, आणि शिक्षक कसा असावा, हाडामासापासून विद्यार्थ्याला त्याचं मनोगत समजून, त्याची मानसिकता समजून शिकवायला पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी पण असं लक्ष द्यायला पाहिजे की समोरचा शिक्षक आपल्यासाठी खूप त्रास घेत आहे, ते पगारासाठी त्रास घेत नाही, तुम्हाला घडवण्यासाठी त्रास घेतात. आणि आई वडील किती सुशिक्षित असू द्या, आता आमच्या समोर एक उदाहरण आहे, त्या मुलाचा आता इथं सत्कार आहे, तिसरा आला आहे. आई साध्या कामाला आहे, वडील साध्या कामाला आहे, शिक्षण दहावी, पण असे मुलांवर संस्कार केले तर एक मुलगा आता बी झाला आहे, दुसरा मुलगा आता दहावीला, तिसरा आलेला आहे नव्वद टक्क्यांनी, आणि खूप आदर्श कुटुंब. तर हे नातं कसं, तर त्या मुलांवर त्या आईने संस्कार केल्याचं नातं आहे. तसं मला सगळ्या पालकांचं एक इतकं अभिनंदन करावं वाटतं की तुम्ही सगळ्या तुमच्या मुलांना फार छान घडवले, खूपच म्हणजे. त्यामुळं घरून तुमचं ताकीद, शिक्षक काय शिकवता हे लक्ष द्या, तुम्ही नीट ऐका, गणित कसं शिकवता, हे कसं शिकवता, काना वेलांटी मात्र पहिल्या वेलांटीचा उच्चार, दुसऱ्या वेलांटीचा दीर्घ अनुस्वार, हे सगळं घरी आईने जर सांगितलं तर मुलांचा पेपर कधीही बाद होणार नाही, त्यांना मार्कच पडतील. बर्डे डॉक्टर आमचे, बर्डे डॉक्टरांचे चार तीन मुलं माझे विद्यार्थी आहे, मी मोठी शिक्षिका नाही पण आणि आशुतोष हे तर आमच्या आम्ही कोळपेवाडीपासून त्यांना बघतोच आहे. सगळ्यांचा मी फार वेळ घेत नाही. पुन्हा पुन्हा सगळ्या पालकांना माझा खूप खूप आशीर्वाद आणि इथल्या सगळ्या मान्यवरांना पण. एवढं बोलून चुकलं असलं तर मला द्या, चांगलं असलं तुम्ही घेऊन जा.
धन्यवाद आजी. आजी, हे प्रेम.